टप्प्यामध्ये मतदान झालं त्या मतदारसंघामध्ये माढा मतदारसंघाचा सुद्धा समावेश आहे. अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा हा मतदारसंघ, इथली लढतही चुरशीची लढत होती. माढा मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आखली जाऊ शकते आणि तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर सर्वात आधी नजर टाकूयात. माढा विधानसभा क्षेत्रातले आपण आमदार कोण आणि तिथे मतदानाची टक्केवारी काय ते पाहतोय. तर करमाळामध्ये संजय शिंदे आमदार आहेत, अपक्ष आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिली तर पंचावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान इथं झालंय. माढा मतदार विधानसभा क्षेत्रामध्ये बबनराव शिंदे काँग्रेसचे आमदार आहेत. या भागामध्ये सहासष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. तर माळशिरसमध्ये राम सातपुते भाजपाचे आमदार आहेत. या भागात सुद्धा सहासष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालंय. तर माणखटावमध्ये जयकुमार गोरे भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये एकसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालंय. फलटणमध्ये दीपक चव्हाण काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रात सदुसष्ट पूर्णांक शून्य सात टक्के मतदान झालं. सांगोलामध्ये शहाजीबापू पाटील शिवसेनेचे आमदार आहेत. इथे चौसष्ट पूर्णांक दहा टक्के मतदान झालंय.
माढा मतदारसंघात गत निवडणुकीच्या तुलनेत वाढ झालेली आहे. स्त्रियांनी तर भरभरून मतदान केलेलं आहे. यामागचं प्रमुख कारण काय असेल तर शरदचंद्रजी पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलं, त्यांनी मतदारांना बाहेर काढलं आणि त्यामुळे मतदान चांगलं झालेलं आहे. करमाळा आणि माणखटाव वगळता इतर मतदारसंघात साठ टक्क्यांहूनही अधिक मतदान झालेलं आहे. त्या झालेल्या मतदानाचा फायदा महायुतीला होईल की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होईल हे निकाला दिवशी स्पष्ट होईल. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.
माढा मतदारसंघातल्या निवडणुकीच्या टक्केवारीचा आपण आढावा घेऊयात, कारण माढा मतदारसंघातल्या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये कशा प्रकारे टक्केवारी आहे आणि तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या भागामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे त्यावर एक ग्राफिकच्या माध्यमातून नजर टाकूयात. करमाळा विधानसभा क्षेत्रामध्ये संजय शिंदे आमदार आहेत, अपक्ष आमदार आहेत. तिथे मतदानाची टक्केवारी त्या क्षेत्रात पंचावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतकी आहे. तर माढा विधानसभा क्षेत्रामध्ये बबनराव शिंदे आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत आणि या क्षेत्रामध्ये सहासष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. माळशिरस विधानसभा क्षेत्रात राम सातपुते भाजपाचे आमदार आहेत, इथे सहासष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालंय.
माणखटाव या विधानसभा क्षेत्रात जयकुमार गोरे भाजपाचे आमदार आहेत. इथे मतदान एकसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के या क्षेत्रात झालं. फलटणमध्ये दीपक चव्हाण काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रात सदुसष्ट पूर्णांक शून्य सात टक्के मतदान झालंय. तर सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील शिवसेनेचे आमदार आहेत. इथे चौसष्ट पूर्णांक दहा टक्के मतदान झालंय.
माढा मतदारसंघात गत निवडणुकीच्या तुलनेत वाढ झालेली आहे. स्त्रियांनी तर भरभरून मतदान केलेलं आहे. यामागचं प्रमुख कारण काय असेल तर शरदचंद्रजी पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलं, त्यांनी मतदारांना बाहेर काढलं आणि त्यामुळे मतदान चांगलं झालेलं आहे. करमाळा आणि माणखटाव वगळता इतर मतदारसंघात साठ टक्क्यांहूनही अधिक मतदान झालेलं आहे. त्या झालेल्या मतदानाचा फायदा महायुतीला होईल की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होईल हे निकाला दिवशी स्पष्ट होईल. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.
माढ्यामध्ये लढत कशी होती ते पाहायला गेलं तर विद्यमान तिथले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांच्या विरोधामध्ये राजपकडून धैर्यशील मोहिते पाटलांना शरद पवार यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं. धैर्यशील मोहिते पाटलांना ऐन वेळात तिकीट नाही दिली, ते आपल्या या संघात मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना डावलून निंबाळकरांनाच संधी देण्यात आली. त्यामुळे या निंबाळकर कुटुंबीय आणि मोहिते पाटील कुटुंबीय असा संघर्ष जो माढ्यामध्ये पाहायला मिळाला त्याचा फटका या निंबाळकरांना इथं बसू शकतो का, याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
यंदाच्या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात गेल्यापेक्षा दीड टक्क्यांनी मतं वाढलेली आहेत. विशेषतः म्हणजे माळशिरस तालुका आणि माढा विधानसभा मतदारसंघ हे मतदान वाढलेलं आहे. दुसरीकडे पाहता करमाळा आणि माणमध्ये थोडंफार कमी मतदान आलं, दोन टक्के मतदान. त्यातल्यामध्ये आज निंबाळकर विद्यमान खासदार यांनी विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी बंड करून, भाजपमध्ये बंड करून ही निवडणूक लढवली होती. ते तुतारीकडून निवडणूक लढत होते शरद पवार गटाकडून राष्ट्रवादी, आणि दोन चुरस झाली. पण प्रचारामध्ये विकासाच्या मुद्द्यापेक्षा वैयक्तिक मुद्दे जास्त गाजले प्रत्येकाने केलेले आणि फडणवीसचा सभा, त्यामुळे निवडणुकीला टर्निंग पॉईंट ठरली. आगामी ह्या निवडणुकीमध्ये विद्यमान खासदारांचा पारडं जड असल्याचं सध्या तरी वाटत आहे.